मान्यवरांचं हार्दिक स्वागत. 27 सप्टेंबर 2024च्या आजच्या राज्यस्तरीय सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आपण. शिवसेनेच्या वरिष्ठ नेते मंडळी आणि बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. याशिवाय दुसरी बातमी अशी आहे, महाविकास आघाडीचे नेते असलेले संतोष कोल्हे पाटील यांनी महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेते मंडळींना विधानसभेच्या 60 जागा देण्यासाठी 1 ऑक्टोबर 2024 ही जाहीर केली आहे. इंडिया आघाडीमध्ये जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील हे राहुल गांधी, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि माजी कृषीमंत्री शरद पवार यांच्या पक्षातील ते वरिष्ठ नेते आहेत. जर 1 ऑक्टोबर 2024च्या आत त्यांच्या पक्षाला जागा दिल्या गेल्या तर ते महाविकास आघाडीसोबत राहतील, नाही तर त्यानंतर स्वतंत्र विधानसभेला ते सामोरे जाण्याची त्यांची तयारी सुरू आहे. आता जर तसं जर उद्या जर महाविकास आघाडीने जर समजा बुलंद सेना पार्टीला जर जागा दिल्या नाही तर महाराष्ट्राच्या हिताकरता बुलंद सेना पार्टी कोणत्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी कुठले मतदारसंघ लढविणार आणि कोणत्या सीटमध्ये त्यांनी भूमिका जाहीर केली आहे. महाराष्ट्र विधानसभा 2024च्या दृष्टीने कोल्हापूर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील बुलंद सेना पक्ष सर्व ठिकाणी उमेदवारी देणार आहे. या तिन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी त्यांनी मागच्या लोकसभेच्या दृष्टीने आताच्या 2024च्या लोकसभेमध्ये पाठिंबा दिला होता, ज्याच्यामध्ये सोलापूर प्रणिती शिंदे, माढ्यामधून मोहिते पाटील आणि हातकणंगलेमधून राजू शेट्टी यांना पाठिंबा दिला होता. पण या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार उभा असल्यामुळे राजू शेट्टी यांचा पराभव झाला. कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा दिला होता आणि ते जवळपास 7.5 लाख मतं घेऊन नवी दिल्लीत पोहोचले होते. आणि त्याच्यामुळं लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांची महाराष्ट्रात किती मोठी क्रेज आहे हे काँग्रेस पार्टीला माहीत आहे, शरद पवार पार्टी, शरद पवार साहेबाच्या पक्षाला माहीत आहे आणि उद्धवजी ठाकरे साहेबाच्या पार्टीला 8 ते 9 जागा मिळाल्या. तसं जर जर झालं आणि बुलंद सेना पार्टी जर किती जागा लढू शकते त्याचाच आढावा आज आपण Tv बुलंद सेनेवर घेतोय. जालना जिल्ह्यातील बदनापूर, अंबड, राजूर हा विधानसभा मतदारसंघ हा बुलंद सेनेचा बालेकिल्ला आहे. त्याच्यामुळे ते बदनापूरची जागा कोणत्या परिस्थितीत सोडणार नाही, बदनापूरला ती उमेदवारी देतील. दुसऱ्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे परतूर, नेर, सेवली, तळणी विधानसभा. या मतदारसंघामध्ये जालना तालुक्यातले 41 गावं हे परतूर नेर शेवली तळणी विधानसभा क्षेत्रात येतात, ज्याच्यामुळं सातत्याने या तालुक्यावर जालना तालुक्यातील लोकांचं सरळ मत आहे की कोल्हे साहेब तुम्ही आमच्या मतदारसंघात उमेदवार द्यावा. या ठिकाणी जर परतूर मंठ्यामधून अविनाश चव्हाण नावाचे जर उमेदवार उभा जर झाले तर परतूर नेर शेवली भागातून बुलंद सेनेचा आमदार या ठिकाणी निवडून येऊ शकतो. तसाच प्रकार जालना तालुक्यात 41 गावं हे घनसावंगी मतदारसंघामध्ये गेल्यामुळे या मतदारसंघामध्ये राजेश टोपे विरुद्ध हिकमत उडान यांचा जर सामना जर झाला तर घनसावंगीमध्ये सुद्धा बुलंद सेनेची सीट लागू शकते. पण बुलंद सेनेचा कोणता उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो, कोण उमेदवार असू शकतो, हा विषय अद्याप बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी गुलदस्त्यात ठेवला आहे. चौथा मतदारसंघ जालना विधानसभा आहे, ज्याच्यामध्ये सलग 1999पासून ते 1989पासून 2019पर्यंत, अर्थात जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील 1999पासून विधान करतात तर 2019पर्यंत आत्ता लोक अर्जुनखोतकर यांना त्यांनी समर्थन दिलेलं आहे. त्यांच्या परिवाराने सुद्धा खोतकर साहेबांनी मतदान केलेलं आहे. खोतकर साहेबांनी तर मतदानच केलं नाही त्यांनी, तर त्यांना मंत्री करण्यातही त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. त्याच्यामुळे साहजिकपणे जालना विधानसभेत सुद्धा त्यांची खूप मोठी ताकद आहे. ते कोणती खेळी खेळतील ऐन टायमावर हे आत्ताच सांगता येणार नाही. आता छत्रपती संभाजीनगरचा आपण मतदारसंघातला भाग बघूया. पैठण हा छत्रपती संभाजीनगरचा एरिया आहे, ज्याच्यामध्ये संदीपान भुमरे हे पैठणचे आमदार होते, ते आता छत्रपती संभाजीनगरचे खासदार झालेले आहेत. साहजिकपणे हा पैठण मतदारसंघ जालना लोकसभेमध्ये जोडलेला आहे. पैठणवरून बारामतीचा रेल्वे मार्ग असेल, रस्त्याचा मार्ग असेल, हे दोन्ही प्रश्न बुलंद सेनेने महाराष्ट्रात उचललेले आहेत आणि त्या दृष्टीने बदनापूर ते बारामती महामार्ग मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळे पैठणला बुलंद सेना या ठिकाणी उमेदवार उभा करणार आहे. या ठिकाणी एखादी लेडीज किंवा नाही तर एखादा पुरुष या ठिकाणी डॉक्टर किंवा इंजिनियर उभा राहू शकतो आणि ही जागा जिंकण्यासाठी ते खेळ खेळू शकतो. दुसरा मतदारसंघ फुलंब्री आहे. फुलंब्रीसुद्धा हा या मतदारसंघामध्ये बुलंद सेना उमेदवार देणार आणि या ठिकाणी सुद्धा नवखा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार. याच मतदारसंघातले भूमिपुत्र असलेले डॉक्टर कल्याण काळे यांना जालना लोकसभेमध्ये संतोष कोल्हे पाटील यांनी निवडून आणलेलं होतं. आता कल्याण काळे यांची प्रामाणिकपणा किती दिसतो हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून येईल. कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये त्या भागातले तालुक्यातले प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हे सगळे सेनेने सोडून घेतलेले आहेत. त्यामुळे कन्नड मतदारसंघात सुद्धा ते उमेदवार उभा करू शकतात.
चौथा मतदारसंघ आहे सिल्लोड आणि सोयगाव. या मतदारसंघात सुद्धा ते उमेदवार उभा करतील आणि चांगल्या प्रकारे फाईट होईल अशा प्रकारचे उमेदवार या भागात देतील ते. कारण हा एक मतदारसंघ जालना सिल्लोड सोयगाव, हा जो सिल्लोड सोयगाव मतदारसंघ आहे जालना जिल्ह्यातला, जालना लोकसभेतला शेवटचा भाग आहे. पण या मतदारसंघातला छत्रपती संभाजीनगर ते अजिंठा ते व्हाया पुढे जळगाव हा आंतरराष्ट्रीय राज्यस्तरीय महामार्ग पूर्ण होण्यासाठी अजिंठ्याच्या घाटामध्ये रात्री 2 वाजता जाऊन जालना लोकसभेचे नेते संतोष पाटील यांनी 6 जानेवारी 2022ला दर्पणदिनी या रस्त्याची पाहणी केली होती. आणि यावरूनच महाराष्ट्राचे तात्कालीन पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी संभाजीनगरला आढावा बैठक घेतली होती. नंतर नितीन गडकरींनी सुद्धा या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे. नंतर तो रोडही पूर्ण झालेला आहे. त्यानंतर वैजापूर मतदारसंघ, गंगापूर आणि छत्रपती संभाजीनगरचा मध्य आणि पश्चिम मतदारसंघात सुद्धा बुलंद सेना नवखे आणि तरुण उमेदवार देणार आहे. याशिवाय परभणी शहरातील जिंतूर, सेलू, पाथरी, गंगाखेड या भागातील बुलंद सेना उमेदवार देणार आहे. याशिवाय हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, कळमनुरी आणि वसमत या ठिकाणी ते उमेदवार उभा करतील. नांदेड, लातूर आणि धाराशिवचे उमेदवार मात्र त्या जिल्ह्यामध्ये जाऊनच जाहीर करणार आहेत. आता याच्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये 2019मध्ये त्यांनी पारनेरमधून निलेश लंके हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बुलंद सेनेने पाठिंबा दिला होता, आमदार केलं होतं. कारण निलेश लंके त्या टायमाला शिवसेनेतून बंडखोरी पडले होते, त्या टायमाला बुलंद सेनेने त्यांना साथ दिली होती. हे निलेश लंके यांना माहीत आहे. आज निलेश लंके नगरचे खासदार आहेत. खासदारकी मिळवण्यात सुद्धा आणि त्यांना आणण्यात बुलंद सेना पार्टीचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे पारनेरची जागा बुलंद सेना पार्टी या ठिकाणी उमेदवार उभा करेल आणि ती लढवेल आणि जिंकेल पण, किंवा काय होईल हे तिथले मतदार ठरवू. दुसरा मतदारसंघ नगरमधला शेवगाव पाथर्डी, तिसरा राहुरी नगर आहे. राहुरी असा एक प्रकार आहे की नगरची 41 गावं हे राहुरीमध्ये गेलेले आहेत. या मतदारसंघातला कानाकोपरा हा जालना लोकसभा नेते संतोष कोल्हे यांना माहीत आहे. मराठा आरक्षणामुळे हा मतदारसंघ त्यांना सर्वाधिक परिचित आहे. श्रीगोंदा असेल, श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल, संगमनेर असेल, कर्जत जामखेड असेल किंवा नगर शहर असेल, या सगळ्या ठिकाणी शिर्डी मतदारसंघ वगळता बाकीची 9ची 9 मतदारसंघामध्ये बुलंद सेना 9 उमेदवार उभा करण्याच्या तयारीमध्ये सुरू आहे. यामुळे मात्र शरद पवारची पार्टी असू द्या किंवा आणखी इतर पक्ष असू द्या, यांचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धक्कादायक निकाल लागणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये कळवण विधानसभा सप्तशृंगी गडचा जो परिसर आहे या ठिकाणी बुलंद सेना उमेदवार उभा करणार आहे. येवल्यात सुद्धा उमेदवार उभा करणार आहे, त्र्यंबकेश्वरला उमेदवार देणार आहे, इगतपुरीला देणार आहे, नांदगाव मनमाडला देणार आहे आणि सिन्नरलाही देणार आहे. सिन्नरला त्यांनी अशोक आपले माणिकरावजी कोकाटे यांना मागच्या वेळेस पाठिंबा दिला होता. काल माणिकराव कोकाटे यांचा वाढदिवस होता. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने Tv. बुलंद सेनेच्या माध्यमातून माणिकराव कोकाटे यांना वाढदिवस शुभेच्छा देतो. पण माणिकराव कोकाटे साहेबांनी सांगू इच्छितो की साहेब, आम्ही या मतदारसंघामध्ये आता उमेदवार देतोय. तुम्हाला भविष्याचं राजकारण योग्य दिसत असेल तर तुम्ही आमच्याकडे अजूनही येऊ शकता. आणि माणिकराव कोकाटे यांचा एक राजकीय इतिहास असा आहे, ते काँग्रेसमध्ये राहिलेले होते काही काळ, मंत्री पण राहिलेले होते. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण लढाई सुरू झाली होती, तर मराठा आरक्षणाकरता राजीनामा देण्याची त्यांनी तयारी केली होती आणि मराठा आरक्षणाकरता पाठपुरावा करण्यात ते एक आमदार होते. बुलढाणा जिल्ह्यातला आपण मतदारसंघाचा एरिया बघूया. देऊळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव विधानसभा किंवा सिंदखेड राजा जो हा तालुके, दोन्ही तालुके हा बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक मोठे तालुके आहे. या तालुक्यामध्ये देऊळगाव राजा असेल, सिंदखेड राजा असेल, किनगाव राजा असेल, याशिवाय किनगाव राजा असेल, हे सगळे राजांचीच गावं या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे या मतदारसंघात सुद्धा उमेदवार देण्यात येणार आहे. चिखली हा मतदारसंघ पण विधानसभेमध्ये येतो, त्याच्यामुळे इथेही उमेदवार राहील. बुलढाण्यात पण राहील, शेगाव जळगाव जामोदला पण दिला जाईल, लोणार मेहकरला पण राहील. हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी सुटलेला आहे, जसा बदनापूर, लोणार किंवा नगरमधला श्रीरामपूर मतदारसंघ असेल. त्याचबरोबर मलकापूर आणि खामगाव इथेही उमेदवार दिला जाणार आहे. याशिवाय खानदेशामध्ये जळगाव जिल्हा आहे, जिथे जामनेर, मुक्ताईनगर, भुसावळ या तिन्ही जागेवर उमेदवार उभा केले जातील. चाळीसगावला उमेदवार उभा केला जाईल. काल 2 दिवसापूर्वी जामनेरला तिथले मंत्री गिरीश महाजन यांनी एक मेळावा घेतला होता आणि अर्ध्या खुर्च्या खालीच होत्या, अशी परिस्थिती तिथं झाली होती. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं होतं उद्धव ठाकरेंना मागच्या 3-4 महिन्यापूर्वी, उद्धवजी साहेब विधानसभेत तुमचा एक तरी आमदार निवडून आणा किंवा लोकसभेत निवडून आणा. आम्हाला गिरीशजी महाजन यांना सांगायचं आहे की उद्धव ठाकरे यांचे एक खासदार नव्हे, 8 खासदार निवडून आलेत आणि तुमच्या मतदारसंघात काय अवस्था आहे ही आता तुम्हाला त्या मतदारसंघातली परिस्थिती आम्हाला दिसत आहे. आपण खूप चांगले नेते आहात. तुम्ही शिवसेना भाजपच्या सुरुवातीचे 95च्या काळात खूप चांगलं कार्य केलं होतं, पण मधल्या काळात शिवसेना भाजपा युती तुटल्यानंतर आपण ज्याप्रमाणे उद्धवजी ठाकरे साहेबांवर ज्या प्रकारे टीका केल्या, त्या टीका करायची गरज नव्हती. देवेंद्र फडणवीस असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, हे वरिष्ठ नेते होते. त्यांनी आपसात काय चर्चा करावी, काय टीका करावी हा त्यांचा एकमेकाचा अधिकार होता. पण आपण टीका करून आव्हान देऊन पंचायत करून ठेवलेली आहे. आतली आता मतदार, तिथली जनता आणि तिथली राजकीय परिस्थिती ठरवेल तुम्हाला विधानसभेत पाठवायचं का नाही पाठवायचं.
बीड जिल्ह्यातली आपण परिस्थिती बघूया. बीड शहरामध्ये मागच्या वेळी 3 माजी आमदारांनी एकत्र येऊन नवखे असलेले क्षीरसागरांना आमदार केलं होतं. आता तिथली परिस्थिती बदललेली आहे. या ठिकाणी आम्ही उमेदवार देणार आहोत. इथे पण आमचा एक नवीन व्यक्ती राहणार आहे. गेवराईत आम्ही उमेदवार उभा देणार होतो. या ठिकाणी आमचे एक तर नानासाहेब जाधव किंवा आणखी इतर उमेदवार असू शकतात. केजमधून आम्ही पत्रकार असलेले वैभव स्वामी यांचा या ठिकाणी विचार करतोय, पण वैभव स्वामी यांनी आमच्या पक्षात प्रवेश केला तर आम्ही त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देऊ. परळीसुद्धा आम्ही उमेदवार उभा करणार आहोत. या ठिकाणी 92,000 मराठा समाजाचं मतदान आहे, त्याच्या खालोखाल मुस्लिम समाजाचं मतदान आहे, त्याच्या खालोखाल दलित समाजाचं मतदान आहे. मराठा, मुस्लिम आणि दलित हे जर एकत्र जर झाले तर या मतदारसंघामध्ये परळीमध्ये 100% मराठा समाजातल्या किंवा अन्य समाजातील कुठलाही कार्यकर्ता जरी समोर आला तर त्याला योग्य संधी देण्याचा बुलंद सेना या ठिकाणी विचार करेल आणि निवडून आणण्याचा 100% प्रयत्न करेल. माजलगाव असेल या ठिकाणी पण उमेदवार उभा करणारच आहोत. महाराष्ट्राच्या विधानसभा 2024च्या कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील बुलंद सेना पक्ष सर्व ठिकाणी उमेदवार उभा देणार आहे, पण याचे उमेदवार उद्या जाहीर करणार आहोत. आता सध्या आपण महाराष्ट्रातल्या 52 विधानसभेचे 52 सीटवरचे आपल्याला धक्कादायक परिस्थिती आणि तिथली राजकीय परिस्थिती सांगितलेली आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज Tv. बुलंद सेना आपण बघतोय आणि यूट्यूबवर लाईक करा एवढं सांगतो. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भास्कररावजी आंबेकर यांनी माहिती दिली की शिवसेनेचे वरिष्ठ 2 नेते आज जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि पुढे ते गेवराईला जाणार आहेत. तर माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या माध्यमातून ब्राह्मण समाजाकरता परशुराम आर्थिक विकास महामंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता देऊन याच्याकरता 50 कोटीची तरतूद या ठिकाणी केलेली आहे आणि याचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राहणार आहे. याशिवाय राजपूत समाजाकरता सुद्धा एक नवीन महामंडळाची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धडाकेबाज निर्णय घेत आहेत. 2 दिवसापूर्वी Tv. बुलंद सेनेच्या व्हॉट्सअप ग्रुपला आपण एक बातमी दाखवली होती. दिवाळीच्या नंतर जर निवडणुका जर झाल्या म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये तर कदाचित अर्जुन खोतकर साहेबांना एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात घेऊन एखादं राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्रीपद देऊ शकतात किंवा एखाद्या महामंडळाच्या अध्यक्षपदी वर्णी लावू शकतात. अर्थात वर्णी लावणं म्हणजे ते राज्यमंत्रीपदासारखाच एक भाग असू शकतो. असं जर केलं तर पुढं त्यांना विधानसभेला जास्त प्रचार करायची वेळ येणार नाही, अशी त्यामागची रणनीती होती. आणि आमच्या त्या बातमीचा कानोसा महाराष्ट्राच्या अनेक पेपरच्या आजच्या आणि कालच्या काही दैनिकामध्ये हेडलाईन बनलेल्या आहेत. ही Tv. बुलंद सेनेची पत्रकारिता आहे. Tv. बुलंद सेना सत्य बातम्या दाखवित असते आणि त्याचंच आम्ही सत्याचं समर्थन करतोय. याशिवाय जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाणी प्रश्न गंभीर बनलेला आहे. बदनापूर तालुक्याला पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. देवगाव कुसळी आणि कडेगाव वरुडीचे सरपंच, कडेगावचे सरपंच राधाकृष्ण शिंदे यांनी एक इशारा दिलेला आहे की 52 ते 72 गावचे सरपंच पोलीस पाटील यांच्या नेतृत्वाखाली, अर्थात जालना लोकसभा नेते संतोष कोल्हे यांच्या मध्यस्थीने बदनापूर तालुक्यातील सोमठाणा धरणामध्ये जायकवाडीचं पाणी तात्काळ सोडावं अशा प्रकारची मागणी शासनाकडे केलेली आहे. न्याय नाही भेटला तर आंदोलन करू अशा प्रकारचा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्या विषयावरती आज कदाचित बैठका होऊ शकतात आणि अधिकृत भूमिका जाहीर होऊ शकते. स्वराज्याचा बुलंद आवाज Tv. बुलंद सेना लाईक करा. धन्यवाद.